मी आनंदी सदाशिव भोसले, अंगणवाडी सेविका आहे. शिवाय मी युनियनची माजी राज्य उपाध्यक्ष आहे. काल जो आमच्या पलूसमध्ये नागरिक प्रकल्पामध्ये जो आहार वाटप केला, सकाळी 7 वाजल्यापासून आहार वाटप होता, तो 2ला आहार वाटप संपला आणि मग कृषीनगरमध्ये एका अंगणवाडीमध्ये पालकांनी तो आहार लगेचच नेला आणि नेल्यानंतर त्यांनी घरी गेल्यानंतर त्यांच्या संबंधित घरच्या व्यक्तीनं ते पाकिट फोडलं आणि फोडलेल्या पाकिटामध्ये त्यांना सापाचं पिल्लू दिसलं आणि त्यांनी ते ज्या अंगणवाडीतून ते पाकिट नेलेलं होतं त्या अंगणवाडी सेविकेला त्यांनी फोटो पाठवला आणि सांगितलं की सापाचं ह्याच्यामध्ये पिल्लू आहे. तर शासन जो आहार देतोय तो खरोखर अतिशय निष्कृष्ट दर्जाचा आहे, कारण या आहारामुळे ते जे सापाचं पिल्लू पॅकिंगमध्ये होतं ते सडत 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 पाक सडलेलं होतं आणि ते सडून सडून म्हणजे त्याच्या शरीराचे कितीतरी अवशेष, त्याचे विष अन्य तांदळाच्या पाकिटामध्ये कशावरून गेले नसतील आणि ते खाऊन जर राज्यातल्या, कारण राज्यावर एकच ठेकेदार आहार पुरवठा करतोय, जर काय हा जो आहार आहे तो 6 महिने ते 3 वर्षे वयोगटातील मुलांना, गरोदर स्तंदांना जर एखाद्या गरोदरांना तो आहार खाल्ला आणि त्याच्यातून तिला जर विषबाधा झाली, एखाद्या स्तंदेनं जर खाल्ला तिला विषबाधा झाली, कारण नवजात बाळाची आई सुद्धा हा आहार खाऊ शकते, त्यामुळे तिच्या बाळावर परिणाम होऊ शकतो. गरोदर महिलेने जर खाल्ला तर तिच्या पोटातल्या बाळावरही परिणाम होऊ शकतो. जर असं काही झालं, हा जो आहार वाटप केलेला आहे अजून करत आहेत, ह्या आहारामुळे जर कुणाला काही जीवितहानी झाली तर याला पूर्णपणे शासन आणि ठेकेदार जबाबदार राहील. शासनाला जर आहार द्यायचा असेल तर पहिला जो होता गहू, तांदूळ, साखर, डाळ, चणा तो आहार द्यावा, अन्यथा हा तयार केलेला आहार देऊ नये. ह्या तयार केलेल्या आहाराला मीठ लावलेलं आहे, हळद लावलेलं आहे, तेल लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये डाळ मिक्स आहे, त्यामुळे ते लवकर जाळी पकडून त्याच्यामध्ये आळी आणि मसुकिडं होण्याची दाट शक्यता आहे, म्हणजे होत आहेतच बऱ्याच ठिकाणी. अजून माझ्या जिल्हा काय आठवत नाही मला, पण मागच्याच महिन्यामध्ये ह्या पोषण आहाराच्या तांदळाच्या पाकिटामध्ये मेलेली चिमणी सापडल्या, काही ठिकाणी आळ्या सापडल्यात. तर असला आहार शासनाने देऊ नये, द्यायचा असेल तर चांगला द्यावा, अन्य कारण लोकांच्या जीविताशी खेळू नये. आत्ता जो आहार आमच्या पलूसमध्ये काल सगळा वाटप झालेला आहे तो आहार आम्ही फक्त कृषीनगरमधल्या 6 पालकांनी नेलेला आहे, त्यापैकी एका पालकांची तक्रार आल्या, उरलेल्या 5 पालकांना आम्ही आहार तो न वापरण्याची वापरायला सांगितलेला आहे. आणि आता जो आहे आहार काल वाटप झालेला तो आम्ही कुणीही पलूस नागरिक प्रकल्प या आहाराचं वाटप करणार नाही, याची शासनाने नोंद घ्यावी आणि चांगल्या प्रतीचा आम्हाला आहार द्यावा असं मला या ठिकाणी मला शासनाला सांगायचं आहे.